नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आपण सराव संच 4.1 यामधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. इथे पहिलं उदाहरण आहे 1500 गुणिले 10 किलोग्रॅम बरोबर किती मेट्रिक टन, म्हणजे डॅश डॅश मेट्रिक टन. आता गाळलेली जागा तिथे आपल्याला भरायची आहे. चार पर्याय आपल्याला त्यांनी दिलेले आहेत. आता यामध्ये 1 मेट्रिक टन म्हणजे किती, तर 1000 किलोग्रॅम. मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे, तर इथे किती किलोग्रॅम दिलेले आहेत, 10 किलोग्रॅम, म्हणजे 1500 गुणिले 10 छेद 1000. मग हा भागाकार केल्यावरती आपल्याला किती मिळतात, 15. मग 15 मेट्रिक टन हे या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. आता इथे त्यांनी सांगितलेलं आहे बेरीज करा. त्यामध्ये त्यांनी दिले 24 मीटर 9 डेसी सेंटीमीटर 7 सेंटीमीटर अधिक 10 मीटर 6 डेसीमीटर 8 सेंटीमीटर आणि 14 मीटर 3 डेसीमीटर आणि 5 सेंटीमीटर. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, 1 मीटर बरोबर किती आहे, 100 सेंटीमीटर आहे. मग आता इथे जे आपल्याला त्यांनी हे जे 9 डेसी 7 सेमी हे काय आहे ते आपल्याला सेंटीमीटरमध्ये आपल्याला ते कन्वर्ट करून घ्यायचे आहेत. त्याप्रमाणे आपण ते इथे केलेलं आहे आणि त्या सगळ्यांची इथे बेरीज केलेली आहे. मग हे सगळ्यांची मिळून किती बेरीज होते, तर ती होते 50, म्हणजे इथे 50 मीटर असा त्याचा अर्थ होतो या सगळ्यांची बेरीजेचा. मग ह्याचा पर्याय क्रमांक आहे 3. प्रश्न क्रमांक 3 बघा, 5 मीटर लांबीच्या तारेची किंमत 37 रुपये 50 पैसे आहे, तर 1 डेसी सेंटीमीटर तारेची किंमत किती होईल? आता 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर आणि 5 मीटर म्हणजे 500 सेंटीमीटर. आता 1 डेसीमीटर म्हणजे किती, 1/10 मीटर. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे मीटरचं लहान एककात रूपांतर जे आहे ते करून घ्यावं लागणार आहे. ते आपण इथे करून घेतलेलं आहे. त्याप्रमाणे मग हे इथे आपण तो गुणाकार केलेला आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला आलेलं आहे 0.75 रुपये पैसे, म्हणजेच त्याचा पर्याय क्रमांक आहे 4.
प्रश्न क्रमांक 4 बघा. प्रत्येकी 10 मिली औषधाच्या एकूण 6000 बाटल्या भरावयाच्या आहेत, तर किती लिटर औषध लागेल? तर मग आता 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर, मग तशा आपल्याला किती बाटल्या भरायच्या आहेत? 6000, म्हणून 6000 गुणिले 10 छेद 1000 बरोबर 60, म्हणजे पर्याय क्रमांक 1. आता एका बॉक्समध्ये 125 ग्रॅम वजनाचे 40 बिस्किट पुडे व 75 ग्रॅम वजनाचे 30 बिस्किट पुडे भरले आहेत, तर बिस्किट पुड्यांचे एकूण वजन किती होईल? मग आता इथे 125 ग्रॅमचे किती पुडे त्यांनी सांगितलेले आहेत? 40. मग 125 गुणिले 40 आणि किती होतात? 5000. आणि 75 ग्रॅमचे 30 म्हणजे 75 गुणिले 30 बरोबर 2250. यांची बेरीज केल्यावर किती येतात? 7250. मग आता ह्याला आपल्याला भागायचं आहे हजारनी, म्हणून ते उत्तर येतं 7.25 म्हणजे 7.25 किलोग्रॅम. इथे पर्याय क्रमांक 1. आता 6 नंबरचा प्रश्न बघा. वजाबाकी करा. 15 किलोग्रॅम 7 ग्रॅम वजा 9 किलोग्रॅम 48 ग्रॅम बरोबर किती? इथे तुम्हाला हे उदाहरण सोडवून दाखवलेलं आहे बघा याप्रमाणे. म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 1, 5 किलोग्रॅम 959 ग्रॅम. आता या प्रश्न क्रमांक 7 बघा काय आहे. 2500 ग्रॅम व गुणिले 20 ग्रॅम बरोबर किती क्विंटल असं त्यांनी विचारले. इथे पण आता बघा 2500 गुणिले 20 म्हणजे किती येतात? 50,000. आता 50 किलो म्हणजे किती? अर्धा क्विंटल. आणि 100 किलो म्हणजे किती? 1 क्विंटल. मग आता इथे आपण 2500 ग्रॅमचं किलोग्रॅममध्ये कन्वर्ट करून घेतलेलं आहे. मग 2 किलो 500 ग्रॅम आणि 20 ग्रॅमचे इथे 20 ग्रॅमच केलेले आहेत. मग आता 1 किलोग्रॅम म्हणजे किती? 1000 ग्रॅम. आणि 1000 किलो म्हणजे किती? 10 क्विंटल. मग 50,000 आपलं सॉरी 50,000 छेद 100 भागिले 100 याचा भागाकार येतो 500, म्हणजे 500 किलोग्रॅम म्हणजे 500 किलोग्रॅम म्हणजे अर्धा. 1000 किलोग्रॅम म्हणजे किती? 1 किलो. 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलो. मग हे किती येतात? 500 ग्रॅम किलोग्रॅम म्हणजे अर्धा किलो. प्रश्न क्रमांक 8 बघा. 15 किलोमीटर 15 मीटर हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारे लिहिता येईल? मग आता आपल्याला माहिती आहे, आपण जेव्हा तक्ता बघितलेला आहे, आता हा समजाच इथे हाच तक्ता तुम्ही लक्षात घ्या. किलो, हेक्टो, डेका मुख्य परिमाण, डेसी, सेंटीमीटर. जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मुख्य परिमाणाचे जेव्हा आपण वाढवायचे असतात, म्हणजे किलोपर्यंत न्यायचे असतात, तेव्हा आपण काय करतो, त्याला हजारने गुणतो आणि त्याचं जेव्हा आपल्याला दशांशामध्ये रूपांतर करायचं असतं तेव्हा काय करतो आपण, त्याला हजारने किंवा शंभरने जे काय असेल त्याप्रमाणे भागतो. मग इथे आता बघा 5000 समजा आपल्याला किलो म्हणायचं आहे, तिथं 5 कुठे येणार, हे किलोच्या ह्याच्यात येणार आणि पुढे हे मीटरपर्यंत काय येतात, 0 येतात. जसं हे 800 डेसी म्हणजे 8 हा इथे येतो, पुढे हे 2 0 येतात, म्हणजे हे अपूर्णांकामध्ये येतात. तसं सेंटीमीटरचं म्हणजे 20 सेंटीमीटर म्हणायचं असेल तर सेंटीमीटरच्या इथे 2 येतो आणि मिलीच्या इथे 0 येतो. त्याचप्रमाणे इथे मग आता जर आपण ते कन्वर्ट केलं तर आपल्याला त्याचं उत्तर किती येतं, 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर. मग 15/1000 बरोबर 0.015. तसंच हा पुढचा प्रश्न आहे की परिमाणांच्या रूपांतराची जोडी चुकीची जोडी निवडा, म्हणजे ह्याचा पर्याय क्रमांक येतो 2. हे ह्या तक्त्यावरनं तुम्ही हे समजू शकता. त्यानंतर इथे प्रश्न क्रमांक 10, 4 लिटर 40 मिलीलिटर बरोबर डॅश डॅश लिटर, म्हणजे 1 लिटर बरोबर किती, 1000 मिलीलिटर. मग 40/1000 बरोबर 0.040 लिटर, मग हे 4.040 लिटर हे पर्याय क्रमांक 3 येतं ह्याचं. मग आता इथे बघा पुढचा प्रश्न 11वा, आजीच्या पैशाच्या पिशवीमध्ये 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपयाच्या समान नोटा आहेत, ते एकूण 1435 रुपये आहेत, तर त्यामध्ये 10 रुपयाच्या एकूण किती नोटा आहेत? आपण बघितलं की रुपये पैशामध्ये कन्वर्ट करून कसे घ्यायचे, किंवा इथे आता हे रुपयेच डायरेक्ट दिलेले आहे आपल्याला, पैशांचं काही इथे नाही आहे. मग किती सांगितलेत, 5, 10 आणि 20. तर 5 एक्सच्या किती, 5च्या किती आहेत ते माहीत नाही, 10च्या किती आहेत माहीत नाही, 20च्या किती आहेत ते माहीत नाही. पण आता इथे मग आपण काय करणार, 5x, 10x आणि 20x यांची बेरीज करणार आणि पुढे ते पूर्ण किती रुपये आहेत, 1435. त्याप्रमाणे एक्स बरोबर 41, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 2. आणि तिथं 12 नंबरचा प्रश्न बघा, एका ट्रकमध्ये बासमती तांदळाची प्रत्येकी 30 किलो वजनाची 80 पोती व कोलम तांदूळाची प्रत्येकी 25 किलोग्रॅम वजनाची 60 पोती भरली, तर त्या ट्रकमध्ये किती क्विंटल तांदूळ भरलेला होता? मग आता 30 किलोग्रॅमची 80 म्हणजे 30 गुणिले 80 हा गुणाकार करायचा आणि 25 गुणिले 60 हा गुणाकार करायचा. तो जेवढा गुणाकार येतो तर मग आता तो कितीमध्ये येतो, 3900 किलोग्रॅम. मग आता 100 किलोग्रॅम म्हणजे किती, 1 क्विंटल. म्हणून मग 3900 छेद 100 बरोबर 39, म्हणून इथे पर्याय क्रमांक 1.